नमस्कार मित्रांनो, तर आपण आहोत नवी पेठेमध्ये. ही नवी पेठ आहे सोलापूरमधील आणि इथे एक विशेष गोष्ट म्हणजे इथं राम मंदिर आहे. याची स्थापना 1839 साली झाली. गणेशाचं दर्शन होतं आहे आतमध्ये. पण आत मंदिर बघूयात आता. तर अशा पद्धतीने त्या आतमध्ये मंदिर आहे. आता इथे शूज काढतो. 1839 साली हे मंदिर बांधलं. आल्या आल्या सुरुवातीला आपल्याला बजरंगबली हनुमंतांचं दर्शन होत आहे. जय बजरंगबली हनुमान, जय बालवीर हनुमान, जय बजरंग हनुमंता मारुतीराय. बजरंगबली हनुमान आहे तिथं. इथे मंदिराची काही माहिती लावण्यात आलेली आहे. मी थोडक्यात तुम्हाला ती माहिती वाचून दाखवतो. आधी इथला स्नॅपशॉट घेतो. जवळगेकर यांचे नवे Ram Mandir Solapur, स्थापना 1909. श्रीनिवास जवळगेकर हे डोंबर जवळगे, तालुका दक्षिण सोलापूर गावचे वतनदार म्हणजेच पाटील होते. त्यांना अपत्य न झाल्याने महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी मुक्काम पोस्ट गोंदावले येथे गेल्यानंतर परमपूज्य गोंदावलेकर महाराजांनी त्यांना श्रीरामाची सेवा करण्यास सांगितले. कालांतराने त्यांना अपत्य झाले. श्रीरामाचा प्रसाद म्हणून त्या मुलाचे नाव राघवेंद्र ठेवले. त्यानंतर परमपूज्य गोंदावलेकर महाराजांनी त्यांना 13 कोटी रामनामाचा जप करण्यास सांगितलं आणि त्यांना श्रीरामाचे मंदिर स्थापण्यास सांगितले. परमपूज्य गोंदवलेकर महाराज कर्नाटकातून सोलापूरला स्वतः स्थापनेसाठी आले होते. परमपूज्य गोंदवलेकर महाराजांनी श्रीरामाची स्थापना जवळगेकरांच्या जुन्या वाड्यात केली. त्यानंतर सन 1917मध्ये राहत्या वाड्यात श्री जवळगेकरांनी मोठे राम मंदिर बांधले. शके इसवी सन 1839. येथील श्रीरामाची मूर्ती पाहिल्यावर मुक्काम पोस्ट पैठणच्या जिल्हा औरंगाबाद येथील एकनाथ महाराजांच्या विजय विठ्ठलाची आठवण होते. बाहेर कलाकुसर केलेले शिसवीच्या व ब्रह्मदेशातील लाकडाचे अप्रतिम आहेत.
आज मितीस कैलासवासी राघवेंद्र जवळगेकर यांचे पुत्र डॉक्टर रवींद्र जवळगेकर व श्री श्याम जवळगेकर मंदिराची देखभाल करत आहेत. श्री जवळगेकर कुटुंबाची ही खाजगी मालमत्ता आहे.
तर हा वाडा आहे, लाकडी खांब दिसत आहेत. आपण मुद्दामून आज मंदिराचा व्यवस्थित शूटिंग करतोय म्हणून आपण मुद्दामून उशिरा आलो आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा पूर्ण लाकडी आणि दगडी असा ढाचा पूर्ण इथली इमारतीचं स्ट्रक्चर आहे. खांबावरची नकाशी आपण आज ही खूप सुंदर पद्धतीने पाहू शकतो. हनुमान दाखवले तिथं. इथं सरस्वती आहेत ज्या की मयुरावरती म्हणजे मोरावरती रूढ आहेत. इथं लक्ष्मी माता आहेत, त्या हनुमान आहेत. प्रत्येक खांबावरती असणारे जे कोरीव काम आहे ते आपल्याला आजही खूप सुंदर बघायला मिळतं इथं. आणि मागच्या वेळेस मी जेव्हा आलो होतो तेव्हा मला काकांनी सांगितलं की हे मंदिर गोंदावलेकर महाराजांनी या मंदिराची स्थापना केली. आपण आता आत्ता आत गाभाऱ्यात प्रवेश करतोय. गाभाऱ्यामध्ये आल्यानंतर आपल्याला खूप सुंदर मौनमोहक प्रभू श्री रामचंद्र, माता जानकी, भैया लक्ष्मण यांचं दर्शन होतं. 1839 साली मंदिराची स्थापना झाली. गोंदवलेकर महाराज आहेत तिथे. गोंदवलेकर महाराजांनीच या मंदिराची स्थापना केली असं मला मागच्या वेळेस काकांनी सांगितलं होतं. खूप छान आणि सुंदर मंदिर आहे. सोलापुरात असून या मंदिराला येण्याचा 40 वर्षानंतर मला योग आला, कारण माझं आज वय 40 आहे. 40व्या वर्षी या मंदिरात येऊ शकलो, पण खूप आनंद झाला. ही माझी दुसरी व्हिजिट आहे इथं मंदिराला. मागच्या वेळेस येऊन आम्ही इथंच याच प्रांगणामध्ये हनुमान चालीसा म्हणली होती.
त्यानंतर आज हा योग आला. गोंदवलेकर महाराजांनीच स्थापन केलं ना, मला काकांनी सांगितलं मागच्या वेळेस.
पण स्थापना त्यांनी केले म्हणून का आम्ही नव्हतो त्याच्या.
हां हां हां, बरोबर बरोबर बरोबर. खूप छान मंदिर आहे मित्रांनो. तुम्ही पण कधी आलात सोलापुरात, नवी पेठेमध्ये हे मंदिर आहे. विशेष म्हणजे नवी पेठेत आपल्या सोलापुरातला असा एकही व्यक्ती नसेल सोलापूर शहरातला किंवा जिल्ह्यातला की जो नवी पेठेत कधी आला नसेल. पण नवी पेठेत इतकं सुंदर मंदिर आहे. अगदी महावीर बुक डेपोच्या जस्ट अलीकडं तुम्ही जर आलात तर इथं तुम्हाला ते मंदिर दिसेल. अवश्य या, अवश्य दर्शन घ्या तुम्ही, तुम्हाला पण सर्वांना खूप आनंद होईल. आहे बाहेर करतोय. मंदिराच्या भोवतीने प्रदक्षिणा मारता येते आपल्याला. हे आपण प्रदक्षिणा करतोय आता मंदिराच्या भोवती. पूर्ण स्ट्रक्चर हे खूप जुनं आहे मित्रांनो, तुम्हाला इथे आल्यानंतर त्या गोष्टी लक्षात येतील. खूप जुनी वास्तू आहे ही. हे दगडी बांधकाम आहे सगळं. ही कमान हे पाहतोय आपण, हे सर्व दगडी बांधकामात केलेलं आहे.
1917ची स्थापना म्हणजे आत्ता या मंदिराला 105 वर्ष पूर्ण झालेत मित्रांनो. आज गुढीपाडवा आहे. प्रभू श्रीरामाच्या दर्शनाने या नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे.
तर अशा तऱ्हेने तुम्ही पण कधी आलात तर नवी पेठेत नक्कीच प्रभू श्रीरामांचं दर्शन इथं घेण्यासाठी अवश्य या. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद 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 मित्रांनो.
धन्यवाद. जय हिंद.